मनसे पदाधिकारी आणि नेत्यांची आज एक महत्त्वाची बैठक बोलावण्यात आली आहे आणि या बैठकीमध्ये विधानसभा निवडणुकीसंदर्भात चर्चा होणार आहे. मनसेनं लोकसभेत मोदींना बिनशर्त पाठिंबा दिला होता, मात्र विधानसभा निवडणूक मनसे लढणार आहे. आतापासूनच त्यासाठी जोरदार तयारी केली जाते आणि यासाठी रंगशारदा सभागृहात सकाळी साडेदहा वाजता बैठक होणार आहे. आज मनसेची पक्षांतर्गत निवडणूकही होणार आहे. तर या बैठकीसंदर्भात आढावा घेतलाय आमचे प्रतिनिधी मनोज कुलकर्णी यांनी.
लोकसभा निवडणुकीनंतर राज ठाकरे ॲक्शन मोडवर आल्याचं पाहायला मिळत आहे आणि लगेचच आता राज्यभरातील पदाधिकाऱ्यांचा मेळावा आज रंगशारदा या ठिकाणी आयोजित करण्यात आलेला आहे. राज्यभरातले जे पदाधिकारी आहेत, नेते आहेत, उपनेते आहेत, ते सर्वजण या ठिकाणी बैठकीला येणार आहेत, या मेळाव्याला येणार आहेत आणि त्यानंतर लोकसभा निवडणुकीमध्ये कशा प्रकारचं प्रदर्शन मनसेचं झालेलं आहे आणि येत्या विधानसभा निवडणुकीत कशा प्रकारे आपल्याला लढायच्या आहेत या सगळ्या गोष्टी या मेळाव्यामध्ये होणार आहे. कार्यकर्त्यांची मतं जाणून घेणार आहे, पदाधिकाऱ्यांची मतं जाणून घेणार आहे आणि त्यानंतर विधानसभा निवडणूक कशा प्रकारे लढायची आहे. लोकसभेमध्ये महायुतीला बिनशर्त पाठिंबा दिला होता, परंतु विधान परिषद विधानसभा निवडणूक असतील त्या कशा प्रकारे लढायच्या आहेत या सगळ्या गोष्टी या मेळाव्यामध्ये होणार आहे आणि अंतिम निर्णय जो असेल तो राज ठाकरे स्वतः घेणार आहेत. त्यामुळे या बैठकीकडे फक्त मनसेचंच नाही तर इतर राजकीय विश्लेषकांचं सुद्धा लक्ष लागणार आहे की या बैठकीतून काय निष्पन्न होणार आहे. व्हिडिओ जर्नलिस्ट प्रकाश मनोज कुलकर्णी, zee चोवीस तास, Mumbai.
Zee चोवीस तास.